निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
कैलासवासी शंकर धोंडी पाटील यांचे सुपुत्र वसंतराव शंकरराव पाटील यांच्या जनता पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी, radhanagari तालुक्यातल्या सर्व जनता दलाच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी महाविकास आघाडीला आम्ही सर्व नेत्यांनी पाठिंबा दिला आहे आणि त्यांचं चिन्ह मशाल आहे. केपी साहेबांच्या मशालवर चिन्ह शिक्का मारून त्यांना प्रचंड निवडून द्यावं असं मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो.
महाविकास आघाडीच्या हे शेका पक्षाने पाठिंबा दिला आहे महाविकास आघाडीला. आम्ही शेका पक्षाचे लोक कट्टर प्रामाणिक आतापर्यंत वागलोय आणि आतापर्यंत इथं पण वागणार आहे आणि केपी साहेबांच्या पाठीशी राहून त्यांना विजयी करणार आहे. आणि शेका हे शेका पक्षाचे लोक विजयाचं मतदान आहे हे असं घोषित करतो.
आ आ येस.
आई.
ब ब
बदक.
क क हा ख ख खमंग.
कणीदार.
ग ग
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.